नमस्कार, मी सुभाष धस, तुम्ही पाहत आहात Janprabodhan. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस काल वेगवेगळ्या विकास कामांच्या निमित्तानं बीड जिल्ह्यामध्ये येऊन गेले. आष्टी पाटोदा शिरूरचे बहुचर्चित आमदार सुरेश अण्णा धस यांनी या कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. बीड जिल्हा मागच्या 2 महिन्यामध्ये जास्त संवेदनशील झाला आहे. त्याच्या अगोदर मागच्या 2 वर्षापासून बीड जिल्ह्याची संवेदनशीलता ही देखील तीव्र आहे. बीड जिल्ह्यामध्ये सामाजिक विद्वेषाचं वातावरण असो की राजकीय उद्रेकाचं वातावरण असो, या सगळ्या गोष्टी अतिशय चरमसीमेवर पोहोचलेल्या आहेत आणि या सगळ्यांनी संपूर्ण महाराष्ट्र प्रभावित होतो आहे. याची तीव्रता इतकी आहे आणि ह्या तीव्रतेचा जो दुष्परिणाम आहे तो सर्वसामान्य माणसांना भोगावा लागत आहे. माणसांची वर्षानुवर्षाची आपापसामधले सहजीवनाची जी नाती आहेत ही नाती या निमित्तानं खराब होत आहेत. लोकशाहीला पोषक नसणारे विचार हे येणाऱ्या पिढीमध्ये निर्माण होत आहेत. अशा प्रकारची दुर्दैवी परिस्थिती बीड जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि ही परिस्थिती संपली पाहिजे. हा जो सामाजिक दुरावा आहे, हा जो उद्रेक आहे, हा कमी झाला पाहिजे. अशा प्रकारची भूमिका सर्वसामान्यांकडून मागच्या अनेक दिवसापासून त्याची अपेक्षा केली जाते आणि कालच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं अशा पद्धतीचा एक सकारात्मक संदेश देणारा विषय झाला, तर तो विषय या ठिकाणी मला आपल्याला मांडायचा आहे. अशा प्रकारचे विषय जर पुढे होत गेले तर निश्चितच बीड जिल्ह्याचं वातावरण पूर्वपदावर यायला मदत होऊ शकते, अशी आशा आपल्याला या निमित्तानं करायला हरकत नाही. विषय सांगतो की एक दिवस अगोदर कार्यक्रमाच्या सुरेश अण्णा धस यांना पत्रकारांनी विचारलं की पंकजाताई मुंडे गडावर येणार आहेत, तुम्ही त्याच्याकडे कसं बघता? याचा अर्थ असा होता की संयोजक म्हणून फक्त प्रोटोकॉल नुसार त्या मंत्री आहेत म्हणून त्यांचं नाव टाकलेलं होतं, परंतु व्यक्तिगत संयोजक म्हणून आमदार सुरेश धस यांची इच्छा पंकजाताई मुंडे यांना कार्यक्रमाला बोलवायची नव्हती.
आणि बाईट देताना त्या प्रकारचं वक्तव्य हे उघडं पडावं इतक्या चाणाक्षपणे त्यांनी ती बाईट दिली होती. परंतु तरी देखील त्यांनी सावध पवित्रा घेतला आणि प्रोटोकॉलनुसार त्यांचं स्वागत करू अशा पद्धतीची भूमिका त्यांनी यावेळी घेतली होती. पुढे कार्यक्रमामध्ये देखील सुरेश अण्णा संयोजक म्हणून त्यांनी पंकजाताईंना मान सन्मान दिला आणि त्यांना व्यवस्थितपणे कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेतलं. ही बाब त्या कार्यक्रमाच्या दृष्टीनं उल्लेखनीय आहे असं मला वाटतं. आता जे विकास कामं होते त्या विकास कामांची चर्चा कार्यक्रमाच्या निमित्तानं झालेली आहे, तो आपला विषय थोडासा आपण बाजूला ठेवू. परंतु पंकजाताईंचं भाषण हे विकास कामावर कमी आणि बाकीच्या गोष्टींवर जास्त झालं अशाच पद्धतीचं भाषण त्यांनी केलेलं आहे. आणि पंकजाताईंच्या भाषणाचं विश्लेषण ज्यावेळी आपण करतो त्यावेळी बीड जिल्ह्याचं सामाजिक विद्वेषाचं वातावरण जाणीवपूर्वक संपवण्यासाठी, कमी करण्यासाठी पंकजाताई दोन पावलं मागे आल्या आहेत का, अशा पद्धतीचा विचार करायला वाव आहे. सुरुवातीला म्हणजे तसं भाषण एकतर्फी नव्हतंच ते. सुरुवातीला त्यांनी सुरेश अण्णांच्या पूर्वीच्या आरोपाचं खंडन केलं की मी गोपीनाथ मुंडेची लेक आहे, माझ्या पोटात एक आणि ओठात एक हे मी ठेवत नाही. विधानसभेच्या नंतर जे सुरेश अण्णांनी गंभीर आरोप केला होता त्या आरोपाचं उत्तर त्यांनी दिलं. दुसरा त्यांनी जो विषय मांडला तो म्हणजे की विकास कामाच्या बाबतीमध्ये मला मान सन्मान देण्याची गरज नाही. आता पंकजाताईंचं हे विधान डिप्लोमॅटिक नाहीये, केवळ राजकीय नाही. कारण पंकजाताई मुंडे पालकमंत्री असताना विकासाच्या बाबतीमध्ये कोणाबरोबरही भेदभाव झालेला नाही. हे सुरेशांना धस काय, संदीप क्षीरसागर काय, बजरंग बाप्पा सोनवणे काय, सगळेच बीड जिल्ह्यातले लोक जाणतात. कारण केज तालुक्यामध्ये साधारणपणे जेवढे कार्यकर्ते असतील तेवढ्यांचा न्याय एकीकडं आणि विकास कामांमध्ये बजरंग सोनवणे यांना दिला गेलेला न्याय दुसरीकडे, अशा पद्धतीचं पालकमंत्रीपद, भेदभाव रहित पालकमंत्रीपद हे पंकजाताईंनी त्यावेळी चालवलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी जे म्हटलं की जनतेचा विकास जिथे असतो तिथे मी दोन पावलं मागे येते, मला बोलवण्याची गरज नाही. म्हणून गडाच्या कार्यक्रमावर म्हणजे गडाच्या कार्यक्रमामध्ये संयोजकांची इच्छा नसताना असं त्यांना म्हणायचं होतं कंसामध्ये, तर संयोजकाची इच्छा नसताना मी आले, मला लोकांसाठी कुणी मान सन्मान दिला काय नाही दिला काय हा फरक पडत नाही, हे त्यांना त्या ठिकाणी म्हणायचं होतं.
दुसरी गोष्ट त्यांच्या भाषणामध्ये एक आपल्याला जाणवते ती म्हणजे की व्यक्तिगत दरी निर्माण झालेली आहे. एका समाजाचा प्रतिनिधी प्रतीक म्हणून मुंडे घराण्याकडे बघितलं जातंय, तर दुसऱ्या समाजाचं प्रतीक म्हणून, प्रतिनिधी म्हणून आमदार सुरेश धस यांच्याकडे बघितलं जात आहे. सर्वसामान्य माणसांना तर सर्वसामान्य समावेशक भूमिका घ्यायला थोडंसं कठीण जातं, त्यांना लवकर एका दिशेला घेऊन जाणं हे तसं सोपं असतं, पण त्या प्रकारची भूमिका समाजाला घातक असते हे नेत्यांनी ओळखायला हवं. आणि म्हणून समाजाचे प्रतीक म्हणून जरी मुंडे आणि धस समोर आलेले असले आणि दोन समाज एकमेकांमध्ये भिडतायत की काय मुंडे आणि धस यांच्या निमित्तानं, अशा प्रकारची वातावरण निर्मिती झालेली असताना धस आणि मुंडे यांची वैयक्तिक दरी कमी करणारं भाषण हे पंकजाताईचं झालं हेच आपल्याला म्हणावं लागतं. कारण पंकजाताईंनी व्यक्तिगत उल्लेख केला की मी तुमच्या मुलाच्या लग्नाला तुम्ही बोलवल्यानंतर आले, तुम्ही मला साडी चोळी केली, आहेर दिला, एवढं आपलं नातं प्रेमाचं होतं. आणि कदाचित सागरच्या लग्नाला म्हणजे दुसरे जे त्यांचे चिरंजीव आहेत त्यांच्या लग्नाला बोलवलं तर मी येणारच आहे आणि तिथं तुम्ही बोलवलं नाही तर मी येणार नाही, पण लोकांसाठी तुम्ही बोलवा न बोलवा मी येईल, अशा पद्धतीची सावध भूमिका आणि शहाणपणाची भूमिका एका अर्थाने आपल्याला ते म्हणावं लागतं की शहाणपणाची भूमिका पंकजाताईंनी गडावर घेतली. ही गोष्ट बीड जिल्ह्याच्या राजकीय आणि सामाजिक इतिहासामध्ये नोंद करण्यासाठी सारखी आहे असं मला वाटतं. आणि म्हणून बीड जिल्ह्यामध्ये कार्यकर्ता म्हणून कोणी काम करत असेल, कोणी सामाजिक विषयामध्ये काम करत असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माणसाला हवी आहे शांतता. प्रत्येक गोष्टीचं राजकीय भांडवल करणं आणि त्याचा समाजाला त्रास होईल अशा पद्धतीनं वर्तन करणं हे निश्चितपणे लोकशाहीला स्ट्रेंथन करणारं नाहीये, ही प्रत्येकाची भावना आहे. पण कसं आहे की माझा व्यक्तिगत अहंकार हा समाजापेक्षा मोठा आहे असं समजणारेच दुर्दैवानं जास्तीचे लोक समाजामध्ये काम करतात. आणि म्हणून बारीक सारीक जे नेतृत्व असतात ते नेतृत्व अशा प्रकारच्या विद्वेषाला हवा देण्याचंच काम करत असतात. परंतु जे जाणते लोक असतात ते जाणते लोक जाणीवपूर्वक अशा वातावरणामध्ये काही भूमिका घेऊन असं वातावरण निवळण्यासाठी प्रयत्न करत असतात. ते वातावरण या कार्यक्रमाच्या निमित्तानं निवळण्यासाठी पंकजाताई मुंडे असतील किंवा सुरेश धस असतील यांनी पावलं टाकले आहेत का?
अशा पद्धतीचा विचार केला जाऊ शकतो. इतकं चांगली आणि सकारात्मक गोष्ट या कार्यक्रमाच्या निमित्ताने घडलेली आहे असं मला वाटतं. पुढे देखील छोट्या छोट्या कार्यक्रमांमधून लोकांनी अशा प्रकारचे संदेश द्यायला सुरुवात करायला हवी आहे. व्यक्तिगत ज्या गोष्टी असतात, व्यक्तिगत जे प्रकरण असतात, त्या प्रकरणांना सामाजिक मुलामा न दिला, म्हणजे दिला नाही तर समाज शांत राहू शकतो. समाजामध्ये अपप्रवृत्ती प्रत्येक समाजामध्ये असतात. गावागावामध्ये अस्थिर म्हणजे अस्थिरता निर्माण करणाऱ्या प्रवृत्ती असतातच. या प्रवृत्तींना जात नसते आणि म्हणून अशा अपप्रवृत्तींच्या विरोधामध्ये, म्हणजे अपप्रवृत्तीचं समर्थन तर कुणी करतच नसतं, परंतु त्यांचं समर्थन होईल अशा प्रकारची कृती सुद्धा, अशा प्रकारचे वक्तव्य सुद्धा कोणी करायचे नसतात. आणि असं वातावरण जर यदाकदाचित दुर्दैवाने ढवळून निघालं तर कसं वागायचं असतं याचं उत्कृष्ट उदाहरण सुरेश अण्णा धस आणि पंकजाताईंनी दिलेलं आहे असं या निमित्ताने मला वाटतं. ही जी सुरुवात झालेली आहे, दोन पावलं दोघांनीही मागे येऊन जे एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, तो प्रयत्न असाच बीड जिल्ह्यामध्ये सर्वांनी करायला पाहिजे का? या विषयावर तुम्हाला काय वाटतं हे नक्की कॉमेंट करून कळवा. धन्यवाद.